नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. माजी आमदार संजयराव कदम यांनी नगरसेवक विकत घेऊन सत्ता स्थापन केली, नगरसेवक विनोद जाधव यांचा गंभीर आरोप. भोस्ते घाटात रस्त्या शेजारील जंगलात सापडली मानवी कवटी, आत्महत्या की घातपात अद्यापही अस्पष्ट. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय नेत्यांच्या दौऱ्यांना वेग. शरद पवारांपाठोपाठ अजित पवार देखील सोमवारी चिपळूणमध्ये. कोकणातील विविध प्रश्न घेऊन संजय यादवराव यांचे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि एक देश एक निवडणूक प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दुर्गम तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंडणगड नगरपंचायत निवडणुकीत गेल्या 3 वर्षापूर्वी शहरवासियांनी अपक्षाच्या बाजूने कौल दिला आणि 10 अपक्ष नगरसेवक निवडून दिले. मात्र माजी आमदार संजयराव कदम यांनी चुकीचा घोडेबाजार करून नगरसेवक विकत घेऊन लालच देऊन सत्ता स्थापन केली असा गंभीर आरोप मंडणगड शहर विकास आघाडीचे नगरसेवक विनोद जाधव यांनी केलाय. तसेच नगराध्यक्षांच्या चुकीच्या निर्णयामुळे नगरपंचायतीत 1.25 कोटीचं कर्ज झाल्याचा गंभीर आरोप देखील त्यांनी यावेळेस केला. यावेळी बुधवारी शहरातून प्रतिकात्मक शवयात्रा काढून ठिय्या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. नगरसेवक जाधव तसेच आदेश मर्चंडे, योगेश जाधव हे देखील यावेळेस उपस्थित होते.
3 वर्षापूर्वी मंडणगड नगरमध्ये निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये मंडणगड शहरवासियांनी अपक्षांच्या बाजूने कौल दिला, 10 अपक्ष निवडून दिले. मात्र त्यावेळेचे माजी आमदार संजयराव कदम यांनी चुकीचा घोडेबाजार करून काही नगरसेवकांना विकत घेऊन त्यांना लालच देऊन सत्ता स्थापन केली आणि ही सत्ता स्थापन केल्यापासून आजपर्यंत जवळजवळ 2.5 वर्षे पूर्ण झाली. या 2.5 वर्षामध्ये मंडणगडच्या एकाही रस्त्याचं काम झालेलं नाही, एकही खड्डा बुजवलेला नाही. पाण्यासाठी लोकांना 7-7, 8-8 दिवस वाट पाहावी लागते, पाण्यासाठी वणवण करावी लागते आणि यामुळेच काही मंडणगडची नगर जी लोकसंख्या होती जवळजवळ 3,500 लोकसंख्या होती, आज ती 500 ते 1000 कमी झाले.
याला जबाबदार हे सत्ताधारी आहेत. मंडणगडमध्ये ते विकास करत नव्हते, मात्र आम्ही बघायची भूमिका घेतली नाही, तर आम्ही विरोधक असून देखील आम्ही मंडणगड शहराचा विकासाचा विडा उचलला आणि या ठिकाणी जवळजवळ 14 कोटी रुपये आम्ही निधी मंजूर करून आणला. मात्र त्यासाठी आवश्यक असणारे ठराव सत्तेचा दुरुपयोग करून सत्ताधारी देत नाही आणि यामुळेच अनेक कामं खोळंबलेली आहेत. नगरच्या बाईंनी घेतलेले चुकीचे अनेक वेळोवेळी निर्णय, या निर्णयामुळे नगरपंचायत मंडणगडवरती जवळजवळ 1.25 कोटीचा कर्ज झालेला आहे. यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आणि आता जिव्हाळ्याचा विषय की 4 महिन्यापूर्वी जी संजयराव कदमांच्या काळामध्ये 36 लाख रुपये खर्च करून जी स्मशानभूमी बांधण्यात आली, या स्मशान शेडचे पत्रे उडाले. आणि मित्रांनो, ही अशी परिस्थिती आहे की आमच्या या शहरातील गावातील जे काही मृत्युमुखी झाले त्यांच्या दहनविधी करत असताना अचानक पाऊस पडून ते म्हणजे शव अर्धवट राहिलेला आहे आणि ते शव दुसऱ्या दिवशी जाऊन पुन्हा एकदा हे करून त्यांच्यावर अंत्यविधी अग्नी देऊन अग्निसंस्कार करून पूर्ण करण्यात आले. अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता प्रशासनाला लागेल ती मदत आम्ही करण्यास तयार आहोत. आम्ही सांगितलेलं देखील आहेत. मात्र गेले 4 महिने झाले मंडणगड शहरवासीय जिवंतपणे या शहरामध्ये नरक यातना भोगतायतच, कारण वेळेवर पाणी नाही, रस्ते नाही, वीज नाही आणि नगरपंचायत अनेक वेळा शास्ती लावते नगर जर वेळेवर कर भरले नाही, मात्र सुविधा देण्यास ती ही नाही म्हणजे सक्षम नाही. आणि स्मशान शेडचा म्हणणं असा विषय असा आहे की अजूनपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. यासाठी आम्हाला नाईलाजस्तव आजचा हा आम्हाला आंदोलन करावं लागतंय. यासाठी आज आम्ही त्यांची प्रतिकात्मक शवयात्रा काढलेली आहे आणि ती काढून झाल्यानंतर आता आज आम्ही इथे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही मंडणगड शहर विकास आघाडीचे सर्वच नगरसेवक आम्ही आज ठिय्या आंदोलन करतोय. आम्हाला जर याच्या काही जर व्यवस्थित मिळालं नाही, निर्णय मिळाला नाही, तर आम्ही पुन्हा पूर्ण शहरवासियांना सोबत घेऊन मोठं आंदोलन करणार याची तुम्हाला गाईड देतो.
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात रस्त्या शेजारी असणाऱ्या जंगलामध्ये बुधवारी मानवी कवटी आढळून आली आणि खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस प्रशासनाने धाव घेतली. यावेळी रस्त्या शेजारी असलेल्या जंगलात मानवी कवटी आढळून आली, तर त्याच जंगलात एका झाडाला दोरी लटकल्याचे देखील पोलिसांच्या निदर्शनास आलं. या ठिकाणी पोलिसांना एक बॅग देखील सापडली आणि यात रेनकोट देखील होतं. मात्र हा सापळा नेमका कोणाचा आहे हे अद्यापही अस्पष्ट आहे. या ठिकाणी झाडाला आढळलेली दोरी आणि कुजलेल्या अवस्थेत आढळलेली कवटी यावरून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज लावण्यात येतोय.
आणि आता पुढची बातमी ती म्हणजे राजकीय वर्तुळातली. महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षप्रमुख शरद पवार हे पहिल्यांदाच रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. रविवारी रात्री ते चिपळूण येथे मुक्कामी येणार असून सोमवारी सकाळी 11 वाजता शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर मैदान बहादूर शेख नाका येथे चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातील सर्व स्तरातील लोकांच्या गाठीभेटी घेऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्ता मेळावा घेणार असल्याची माहिती रत्नागिरीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निरीक्षक बबन कानावरे यांनी दिली आहे.
साहेब, शरद पवारांच्या दौऱ्याचं नियोजन होत आहे, कशा स्वरूपाचा दौरा असणार आहे, कधी हा दौरा असणार आहे आणि काय प्लॅनिंग चाललंय?
या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. त्या अगोदरच्या दिवशीच चिपळूणमध्ये येऊन थांबणार आहेत. आणि आपल्याला माहिती असेल की मागच्या विधानसभेमध्ये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 5 पैकी एक आमदार आमचा राष्ट्रवादीचा निवडून आला होता आणि 4 शिवसेनेचे आले होते. परंतु आता शिवसेनेमध्ये फूट पडलेले आहे, आमच्यामध्ये फूट पडलेले आहे आणि त्याच्यामुळे 2 शिवसेनेचे आमदार मूळ शिवसेनेत राहिलेले आहेत. आमचे आमदार पवारसाहेबांना सोडून गेलेले आहेत, शिवसेनेचे 2 आमदार उद्धवजींना सोडून गेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये झालेल्या नवीन विधानसभा ज्या आपल्या येत आहेत 2 महिन्यामध्ये, त्याची तयारी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, सगळ्या सेलचे प्रमुख हे तयारीला लागलेले आहेत.
तर शरद पवारांपाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील शनिवारी 21 सप्टेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. चिपळूणमध्ये होणाऱ्या जनसन्मान यात्रेत ते सहभागी होणार आहेत. यावेळी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असून शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र परिसरात त्यांची सभा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांचे नेते कोकणच्या आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. काका पुतणे दोघेही लागोपाठ येत असल्याने त्यांची भूमिका नेमकी काय असेल, ते काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. कोकणातील विविध प्रश्न घेऊन कोकण स्वराज्य भूमी प्रतिष्ठानचे संजय यादवराव यांनी आंदोलन पुकारले. 19 सप्टेंबर रोजी संजय यादवराव रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत. आमच्या मागण्यांचा विचार शासनाने न केल्यास आम्ही निवडणूक लढवू, अन्यथा बहिष्कार देखील टाकू असं यादवराव म्हणाले. सामान्य शेतकरी, मच्छीमार, बागायतदार आमदार झालाच पाहिजे असं देखील यादवराव म्हणाले आहेत. आम्ही प्रसंगी मुंबई बंद पाडू शकतो ही ताकद देखील आमच्यात आहे असं सूचक विधान देखील करत त्यांनी मोठा इशारा दिलाय. यावेळी या आंदोलनाला डॉक्टर चंद्रकांत मोकल, डॉक्टर विवेक भिडे, संजय यादवराव, सुमंत कुलकर्णी, नंदकुमार चौगुले, संजय शिर्के, सत्यवान दर्देकर, प्रकाश बाबाशेठ साळवी, युयुत्सु आर्ते हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तरी 19 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता हॉटेल अलंकार हातखंबा येथे सर्वांनी एकत्र आल्यानंतर सकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये हॉटेल अलंकार हातखंबा ते साळवी स्टॉप अशी रॅली निघेल आणि सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत पहिली स्वायत्ता कोकण परिषद संपन्न होईल आणि त्यानंतर दुपारी 2 ते 3 या वेळेत मारुती मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी पदयात्रा निघेल आणि दुपारी 3 वाजल्यापासून पुढे जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी यासमोर आमरण उपोषणाला सुरुवात होईल. तरी आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आणि प्रत्यक्ष GR निघेपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असं देखील संजय यादवराव यांनी या म्हटलंय. महाड तालुक्यातील श्रीमंत समजल्या जाणाऱ्या 134 ग्रामपंचायतींपैकी ग्रामपंचायत देशमुख कांबळेतर्फे बिरवाडी येथे बुधवारी 18 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत सरपंच सुनील भाई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीचे सदस्य सागर राजेंद्र देशमुख यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी या निवडीदरम्यान पीठासीन अधिकारी, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक बडगर यांनी सुद्धा उपसरपंच सागर राजेंद्र देशमुख यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज या उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी प्रथम तर मी पक्षाला आणि या ग्रामपंचायत चे आपले सरपंच सुनीलभाई देशमुख व सर्व सदस्यांचे पहिले तर आभार मानतो की त्यांनी मला ही उपसरपंच पदाची संधी दिली. आज या गेले 2 वर्ष झाले आम्ही या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध कामं करत अनेक विकास कामं आहेत. फंड कमी असताना देखील आम्ही विविध प्रकारे प्रयत्न करून बाहेरून आमदारांच्या मार्फत किंवा MIDCतील CSR फंडाच्या मार्फत वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करून आम्ही फंड आणायचा प्रयत्न करतो आणि विकास कामं जोरदारपणे चालू आहेत आणि यापुढेही चालू राहतील. माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांचा देखील आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे आणि विकासासाठी ते आम्हाला कधी जातो तेव्हा नेहमी पाठिंबा देतात आणि आमच्यासाठी प्रयत्न करत असतात. माननीय सरपंच सुनीलभाई देशमुख तसेच इतर सदस्य हे देखील आम्ही सर्व एक टीम म्हणून काम करतो आणि गावातील विविध प्रश्नावर आत्तापर्यंत आम्ही काम करत आलो आहोत आणि भविष्यात देखील जे काही प्रश्न असेल त्यावर आम्ही एकत्रपणे काम करत राहणार आहोत. तर पुन्हा एकदा मी पक्षाला आणि ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
गेले 2 वर्षापूर्वी ही ग्रामपंचायत माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब गेले अनेक वर्ष आम्ही प्रयत्न करत होतो, पण थोडक्यापायी निष्ठत होती. 2 वर्षापूर्वी आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या विश्वास ठेवून आमच्या सर्व ग्रामस्थांनी ही ग्रामपंचायत आमदार साहेबांच्या ताब्यात दिली आणि त्यानंतर त्यावेळेला 5 सदस्य शिवसेनेचे निवडून आले आणि 2 आले विरोधकांचे. आज तेही 2 आमच्याबरोबर आहेत. पण आम्हालाही आमदार साहेबांनी सांगितलं की प्रत्येकाला संधी द्या, त्यामुळे आम्ही प्रत्येकाला संधी देतो. आता 2 उपसरपंच आमचे झाले, हाटे झाले, सालेकर झाले, आता सागर देशमुख आहेत. जेवढे सदस्य आहेत त्यांना थोडे थोडे अवधी देऊन प्रत्येकाला उपसरपंच ह्या ग्रामपंचायतीचे करायचं असं आमदार साहेबांचे आदेश आहेत. आणि त्याप्रमाणे नागेश सालेकरांची मुदत संपल्याच्या नंतर त्याच दिवशी म्हणजे आजच मुदत संपते आणि आजच आम्ही दुसरा उपसरपंच बसवला खुर्चीवर. त्या आमचे सर्व सदस्य अतिशय प्रामाणिक आहेत आणि आमदार साहेबांचे शब्द पाळणारे आहेत. ज्या आमदार साहेबांच्या ताब्यात ही ग्रामपंचायत दिली ती विश्वासाने दिली की आज MIDCमध्ये आज तरुणांना कामाची संधी पाहिजे, रोजगार पाहिजे, ह्यासाठी आमदार साहेब प्रयत्न करतायत. आमच्याही गावातले अनेक तरुण कामाला लागतील. आता बिर्ला ग्रासिमसारखा हा कारखाना आमदार साहेबांच्या माध्यमातून आमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आला आणि त्यामुळे आम्ही व्यावसायिक, धंदेवाले आणि नोकर सगळ्या बाजूनी आम्हाला आमदार साहेबांची मदत आहे आणि आमदार साहेबांचं या गावावरती लक्ष आहे. आम्ही जसे आमच्यावरती लक्ष आहे तसं आमच्याही गावाचं त्यांच्यावरती लक्ष राहून येणाऱ्या 2 महिन्यात विधानसभेचं इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त ह्या गावामधून त्यांना लीड आम्ही देऊ आणि चौथ्या वेळेला आमदार करू आणि ते ह्या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत अशा आमच्या बहिणी चरणी प्रार्थना करतो आणि मी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील कॅबिनेटनं एक देश एक निवडणूक प्रस्तावाला आता मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये देशात एकाच वेळी निवडणूक घेण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. एक देश एक निवडणूक याबद्दलचा अभ्यास करण्यासाठी केंद्र सरकारनं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील एक समिती स्थापन केली होती. या समितीनं आपला 18,500 पानांचा अहवाल विद्यमान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे काही महिन्यांपूर्वीच सुपूर्द केला होता. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी व्हायला हव्यात, तसेच 2029 पासून याची सुरुवात व्हावी. लोकसभेसोबतच सर्व विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर पुढच्या 100 दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात याव्यात.
अशी शिफारस कोविंद यांच्या समितीनं दिलेल्या अहवालात केली आहे. त्यामुळे एका ठराविक अवधीत सगळ्याच निवडणुका पार पडतील. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून सातत्याने एक देश एक निवडणुकीचा मुद्दा मांडत आले आहेत. एक देश एक निवडणूक यासाठी ते खूप आग्रही राहिले आहेत. 15 ऑगस्टला त्यांनी लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केलं, त्यावेळी देखील त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. एक देश एक निवडणूक यासाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन देखील पंतप्रधान मोदी यांनी केलं होतं. संपूर्ण 5 वर्ष राजकारण चालत राहायला नको, निवडणुका केवळ 3 ते 4 महिन्यात व्हाव्यात. एकाच वेळी निवडणुका होत असल्यानं विकास कामांना खीळ बसणार नाही, निवडणूक आयोजनाचा खर्चही कमी होईल असं मोदी यांनी म्हटलं. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या समितीनं अहवाल तयार करताना देशभरातील 62 राजकीय पक्षांशी संवाद साधला. त्यातील 32 पक्षांनी एक देश एक निवडणुकीला समर्थन दर्शवलंय, तर 15 पक्षांनी विरोध दर्शवला आणि उर्वरित पक्षांनी कोणतीच भूमिका घेतली नाही, हे पक्ष तटस्थ राहिले. लिओ क्लब खेड सिटी तर्फे घेण्यात आलेल्या रील्स कॉम्पिटिशनचा निकाल काल अनंत चतुर्दशीच्या शुभ मुहूर्तावरती जाहीर करण्यात आला. यामध्ये स्पर्धेचा विजेता होण्याचा मान सूरज शिगवण याने पटकावलाय. First runner up Vinayak Shigwan, second runner up Shreyas Dhage आणि थर्ड रनर अप अर्चित चिखले ठरलाय. विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलंय. तर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.